पहिलं खाली बसा. ह्यांचं चालू झालं ना एक अर्ध्या मिनिटांनी उठा, पाटी बिटी डोक्यावर घ्या आणि ह्यांच्याकडे या.
इथूनच ना पण.
हा.
आणि डायलॉग थोडे जवळ आल्या घ्या, लांबून डायलॉग घेऊ नका.
जवळ किती कुठेपर्यंत आल्यावर?
एवढ्या अंतरावर आल्यावर.
हा.
ठीक आहे, या नळी पैसे आले का? तिथनं घ्या.
मला चलावं लागतंय बरं का, त्यामुळे कॅमेरा पासून येईन ती येऊस.
अरे यार बदर तोंड मागणं घेणे मग जरा.
नाही, फ्रेम लय सुटते, काय विषय नाही.
हा, आणि चालताना जरा थोडं व्यवस्थित फवार.
तिकडे त्यांना ट्रान्समीटर दिलेला आहे.
आता झालं की एवढं झालं की शेवटचा वापा आहे.
हा, हे ही आहे होय.
रिसिव्हर इकडे, रिसिव्हर इकडे काय दिसतंय त्यांना एक आवाजाला माईक त्यांच्या दिलेला आहे आणि रिसिव्हर माझ्याकडे आहे.
अहो, माईकची गरज नाही मॅडम, आवाज येतो इथवर.
मागचा सरकारच्या मागं.
जावा अजून मागं थोडं थोडं.
लय काळ्या दाखवून नाही बरं का, त्याचा चेहरा ओळखू आला पाहिजे.
मॅडम मॅडम तुम्ही बसा.
बसा खाली, चला बस.
बसा.
बस.
बसा.
किती येऊ दे, हे लांब पुढं आल्यावर ॲक्शन नाही.
Ready, roll camera rolling action.
जाऊया. आणि तू पोहतच असतो सारखं, तुला काय काम आहे पाहुण्याचे? अहो.
काय ग?
झालं का तुमचं? चला की घरी, आधार पडायला लागलाय.
अगं झालं, उलच का औषध शिल्लक आहे, एवढं शेवटच्या वाप्याला मारतो.
चला बाई, लवकर उरका.
तू हो पुढे, मी आलो झोक.
कट. सगळे चला.
ए, तू तू थांब अगोदर तिथे.
हा. तुमचा पंप तुमचा पंप चालू करा, रोलिंग झालं की.
थांब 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 अगोदर तू मागे राहा, मी पुढं यांना पुढे जाऊन थोडं.
या मागे तुम्ही अजून. आता दगडापासून फिरा माघारी. मॅडम तुम्ही थोडं मागे या, डायरेक्ट तुम्ही मागे या कॅमेऱ्याच्या या मागे.
थांब थांब.
तुम्ही तुमचा फेस तिकडे जा, तुम्ही पुढे जावा.
बस.
हं, करा चालू तुमचं, चला.
हा, पंप चालू करा.
आणि तुम्ही आता इकडे बघू नका, तुम्ही पुढे सरळ करा.
हा. Ready, roll camera rolling action.
Madam सोबत.
बघा एकदा, बघा सगळं चेक करून.
बघत असेल.
शंभरला दाखवा तुम्ही.
डायलॉगच नाही त्यामुळे काय.
हम्म. तिथं प्रॉपर डायलॉग बसले असतील मग आता रिटेक रिटेक घेऊन दोन्ही मॅच करून आपल्या पुढे हे करता आलं असतं पास आउट. पण इथे विषय काय झालाय?
बघा वाटल्यास काय अजून करत येते का?
नसतं राहू दे.
रेडी.
अरे माझ्या लेकराकडे बघ, कार्टून गेला रे माझं लेकर.
कसं शांत राहायचं?
ए बाळा गबस गबस गबस.
असं करायचं त्यांना असल्या पाण्याने काय होणार आहे थोडं. हम्म.
जाऊ द्या, दुपारी पोहायचं होतं सगळेजण.
लगेच
शिक्या ना, शिकवायला का मला पोहायला? खरंच येत नाही पोहायला.
तात्या, पाऊस उघडलाय, सगळं उजडलंय. चला बरं, खाली काय काय झालं ते बघू आपण. अरे दिना, अरे दिना, अरे दिना, इकडे तुझ्या घराचं काय झालंय बघ दिना.
काय
ये लवकर ये.
दादाला धर गं.
परत या इकडे एकदा.
चला रिटेक घ्यायचा सगळा. आणि थोडं आहे ना, तुमचे डायलॉग झाले दोघाचे, थोडेसे थंडीतून काकडल्यासारखे दाखवा. म्हणजे हे कसं झालं माहितीये का? की
ह्यांनी आवाज दिला ना अण्णा म्हणून की लगेच नाही बघायचं, विचारत आहेत ना.
हा, विचारत तुम्ही एकदम शांत.
अण्णा, ए अण्णा, अरे चल की बघू खाली काय झालंय ते. हो, पाऊस बी उघडला आहे असं.
आबा थोडा काहीतरी विचारायचं, एखादा माणूस बोलला की पहिल्यांदा म्हणजे
थोडं कॅरेक्टर मध्ये जायचं आपल्याला.
हं. पहिल्यांदा लगेच करायचं नाही, ते हाय ह्याच नजरेत बघायचं, पण परत ही डबल म्हणतंय अरे तात्या होय तात्या असं म्हणा तुम्ही दिलं होय तात्या, तरी बी तुम्ही हायच बघ खाली बघायचं. मग परत डबल म्हणलं की असं कसं तंद्रीतून जागं हं? उजाडलंय, पाऊस बी उघडलाय, बघू तरी लागा काय काय झालंय नेमकं. मग होय चला.
आणि अवधू दादा डायरेक्ट उभा ना करावं तुम्ही. आता ह्या पोझिशनला आहेत सगळे. तिथे गेल्यानंतर सुद्धा तुमची हीच पोझिशन पाहिजे सगळ्यांच्या.
फोटो बघायचा आणि पाहिजे.
बघा तुमचा हात असा मानावर आहे हा, आबा तुमचा पाठीवर आहे आणि तुम्ही पुढे बघताय.
हाय हाय हां. उजव्या मानावर आहे.
हीच पोझिशन तिथं पण थांबून.